नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया या वर्षीपासून प्रथमच होते आहे. त्यामुळे कॉलेजचे असो, पालक असो, या सगळ्यांमध्ये थोडंसं असमज असं वातावरण निर्माण झालं आहे. ऑनलाईन करण्यामागे सरकारचा नक्की काय उद्देश, यासाठी आम्ही शिक्षण अधिकारी यांना भेटून सविस्तर माहिती विचारली असता त्यांनी पूर्ण माहिती दिली, जेणेकरून पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे ते कमी व्हावं. पूर्वी 10 कॉलेजमधून 2-3 कॉलेजमध्येच गर्दी व्हायची, बाकीचे कॉलेज कमी पडायची. ऑनलाईन झाल्यामुळे वशिलेबाजी आणि इतर गोष्टींना आळा बसून सर्व कॉलेजमध्ये समान विद्यार्थी जाऊ शकतात. परंतु पालकांकडून असं बोललं जात आहे की या सगळ्या गोष्टीमुळे एकही विद्यार्थी ॲडमिशनमधून राहता कामा नये, ही जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे. बरेचसे पालकांकडे मोबाईल नाही किंवा आहे तर अशिक्षित असल्यामुळे त्यांना ते भरता येत नाही. दरवर्षी यावेळेपर्यंत प्रवेश प्रक्रिया करून पूर्ण होऊन कॉलेज सुरू होतं, परंतु यावर्षी ऑनलाईन केल्यामुळे प्रवेश प्रक्रिया आहे लांबलेली आहे आणि त्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ न देता सगळ्यांचे ॲडमिशन व्हावे असे पालकांमधून सरकारला बोललं जात आहे. अँकर अश्विनीसह पियुष भाटे यांचा रिपोर्ट, सांगली.
तर सर, आता आम्ही काय काय कॉलेजेसमध्ये गेलो, तिथं पालकांचं पण आम्ही मत विचारलं, पण पालकांचं मत असं आहे की ऑनलाईन प्रक्रियेमुळे त्यांना खूप प्रॉब्लेम होतो आहे. जशी पहिला जी प्रक्रिया चालू होती ऑफलाईन, तशी चालू हवी असं त्यांचं मत आहे. मग तुम्ही काय म्हणजे पालकांना काय संदेश द्याल किंवा काय सांगाल?
नाही, बरोबर आहे आपण म्हणता ते पालकांना थोडीशी अडचण होणार आहे. परंतु आपण ज्यावेळेस एखादी नवीन व्यवस्था स्वीकारतो, ती लोकांच्या अंगवळणी पडेपर्यंत, रुळेपर्यंत थोड्या अडचणी येतात. पुढच्या वर्षी ह्या प्रक्रियेला एवढ्या अडचणी येणार नाहीत, लवकर ते स्मूथली होईल. तर पालकांनाही हेच मी सांगू इच्छितो की त्यांनी म्हणजे 10वी पास झालेल्या एकही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहणार नाही. आपल्याकडे 30,000 विद्यार्थी पास झालेले आहे, 36,000 विद्यार्थी पास झालेले आहेत आणि आपल्याकडे त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागा आहेत. त्यातले काही विद्यार्थी ITIला जातात, काही पॉलिटेक्निकला जातात, काही डिप्लोम्याला जातात. त्याच्यामुळं कोणत्याही विद्यार्थ्याला प्रवेश मिळणार नाही असं होत नाही. ऑनलाईन करण्याच्या मागे शासनाचे 2-3 उद्देश आहेत की बऱ्याचशा शाळेमध्ये आपण पाहतो की एक मुलगा आहे, त्याचं 2 कॉलेजमध्ये TC असते, पटसंख्या ते चुकीच्या पद्धतीने दाखवली जाते. मग चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी शिक्षकाचे जादा शिक्षकचं पद बसण्यासाठी त्याचा वापर केला जातो आणि शासनाच्या तिजोरीवर पण अशा प्रकारे अनावश्यक चुकीचे पटसंख्येचा कॅल्क्युलेट केल्यामुळं शासनाच्या तिजोरीवर भार पडतो. त्याच्यामुळं अगदी पारदर्शक आहे. एका विद्यार्थ्याला एकाच ठिकाणी ॲडमिशन घेता येईल आणि त्याच्या चॉईसनुसार त्याला ॲडमिशन मिळेल.
इव्हन त्याला एखादा राऊंड संपल्यानंतर पुढच्या राऊंडमध्ये त्याची फॅकल्टीसुद्धा बदलण्याची सुविधा याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळं पालकांनी याच्यामध्ये काही गोंधळून जाण्याचं कारण नाही. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षण विभागाच्या हेल्पलाईन आहेत किंवा त्यांनी शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयाशी संपर्क केला तरी त्यांना त्यांचं शंका निरसन केलं जाईल.
तर दरवर्षी म्हणजे ह्या महिन्यामध्ये कॉलेजेसमध्ये ॲडमिशन होऊन कॉलेज चालू होतं, पण ह्या वेळेला असं झालं आहे की ऑनलाईन प्रक्रिया असल्यामुळे 30% सुद्धा ॲडमिशन झालेलं नाही आहेत. मग याच्यावर तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे आपण म्हणता ते. यावर्षी काही तांत्रिक गोष्टी आहेत जे पहिल्यांदा आपण महाराष्ट्रामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं करतो आहोत, त्याच्यामुळं काही टेक्निकल अडचणी आहेत, सर्व्हरला अडचणी आहेत. तरीसुद्धा आपल्या सांगली जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर 31,156 विद्यार्थी रजिस्टर्ड झालेले आहेत. <coughs> सॉरी, त्याच्यामध्ये पार्ट 1 त्यांची वैयक्तिक माहिती आहे, असे 30,418 विद्यार्थी त्यांनी माहिती लॉक केलेली आहे. पार्ट 2 ज्याच्यामध्ये त्यांची शैक्षणिक माहिती आहे, त्यांचे विकल्प वगैरे देणं आहे, 28,609 विद्यार्थ्यांनी ते लॉक केलेलं आहे. आणि कॅपचं जी पहिला राऊंड झालेला आहे त्याच्यामध्ये 6,040 विद्यार्थ्यांनी आणि कोटा पद्धतीमध्ये 1,688 विद्यार्थी, जवळपास आपले 7,728 विद्यार्थ्यांचे प्रवेश हे झालेले आहेत. पहिल्या फेरीची मुदत ही 7 तारखेपर्यंत आहे, आणखी संख्या वाढेल. आणि आजच माननीय शिक्षण संचालकांनी VC घेतलेले आहे, त्यांनी आपल्याला सक्त सूचना दिलेल्या आहेत की 100% प्रवेशाला जरी वेळ लागला तरी 50% प्रवेश झाल्याच्या नंतर महाविद्यालय हे सक्तीनं सुरू करण्याबाबत आपण आपल्या कार्यालयामार्फत पाठपुरावा करणार आहोत, शाळा महाविद्यालयाची पाहणी करणार आहोत आणि 50% ॲडमिशन झाल्याच्या नंतर महाविद्यालय सुरू होतील. साधारणतः पहिल्या राऊंडमध्ये आपण म्हणता तसं 25% 30%च्या आसपासची संख्या आहे. आणखी एक राऊंड झाल्यानंतर एक 15 दिवसामध्ये तो राऊंड होईल, त्यावेळेस ही संख्या होईल. आणि जर त्यांचे काही शैक्षणिक दिवस कमी होत असतील तर ते भरून काढण्याबाबतसुद्धा राज्यस्तरावरून सूचना येतील. कदाचित सुट्ट्यांचं शेड्यूल पुढं मागं कमी करून ते त्यांचे शैक्षणिक कार्यदिन तेवढे भरपूर ज्या प्रमाणामध्ये झाले पाहिजे तेवढे भरून काढले जातील.
नमस्कार सर.
नमस्ते.
आम्ही LOKSANDESH NEWS चॅनलकडून आलेलो आहोत. तर आम्हाला असं विचारायचं होतं, जी आत्ता पहिल्यांदाच 11वीची जी ऑनलाईन प्रक्रिया चालू केली आहे त्याच्यामुळे पालकांचं व विद्यार्थ्यांचं खूपच गोंधळ उडाला आहे.
बरोबर.
मग याच्याबद्दल तुमचं काय मत आहे की काय करायला पाहिजे?
अकरावी ऑनलाईन प्रवेश यावर्षी शासनाने पहिल्यांदा सुरू केलेले आहेत, हे बरोबर आहे. त्याच्यासाठी आपण हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत. आपल्या विभागामधले असतील, आपल्या उपसंचालक कार्यालयाच्या अंतर्गत असतील आणि प्रत्येक शाळेमध्ये जिथं दहावीचे विद्यार्थी पासआउट झालेला आहे त्या ठिकाणी पण एक मदत कक्ष स्थापन करण्यासाठी संबंधित मुख्याध्यापकांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे लोकांच्या सूचना, त्यांचं मार्गदर्शन ही प्रक्रिया चालू आहे.
तर सर, आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे ग्रामीण भागातले जे लोक आहेत, विद्यार्थी आहेत, तिकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो. काही काही जणांकडे तर मोबाईल पण नाही आहेत.
बरोबर.
मग त्यांनाही ऑनलाईन प्रक्रिया करताना खूप म्हणजे प्रॉब्लेम येतो. मग त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
आता त्यांच्यासाठी आपण एक असं व्यवस्था केलेली आहे की प्रत्येक शाळेमध्ये आज कॉम्प्युटर आहे, त्यांना इंटरनेट कनेक्टिव्हिटी आहे. तर ज्या शाळेतून विद्यार्थी दहावी पासआउट झालेला आहे त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी संपर्क साधायचा आहे आणि त्या शाळेमधले जे मुख्याध्यापक असतील, लिपिक असतील, हे शाळेच्या इंटरनेटवरती त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा फॉर्म भरण्यासाठी त्यांना मदत करणार आहे.
तर सर नमस्कार. मला असं विचारायचं होतं तुम्हाला की आत्तापर्यंत जो पहिला राऊंड झाला याच्यामध्ये किती प्रवेश झालेत आणि याच्या पुढे किती होतील, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
सर्वसाधारणपणे यावर्षी ही पहिल्यांदाच प्रक्रिया राबवत असल्यामुळे आणि आमचं हे कॉलेज जे आहे अल्पसंख्याक असल्यामुळे आत्तापर्यंत दिलेल्या विज्ञान विभागाकडे 133 अलॉटमेंट झालेली होती. कला विभागाकडे 76 विद्यार्थ्यांची अलॉटमेंट झाली होती. तसंच वाणिज्य विभागाकडे 36 विद्यार्थ्यांची अलॉटमेंट झालेली होती. त्यापैकी सर्व शाखानिहाय जर विचार करता 30% प्रवेश अद्याप आत्तापर्यंत झालेले आहेत. उर्वरित 70% पालकांना मी आवाहन करतो, विद्यार्थ्यांना आवाहन करतो, त्यांनी लवकरात लवकर कस्तुरबाई वालचंद कॉलेजची अलॉटमेंट ज्यांना झालेली आहे त्यांनी इथं यावं आणि लवकरात लवकर 7 तारखेच्या आत ही प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. अन्यथा आपल्याला चौथ्या फेरीपर्यंत परत पुन्हा ताटकळत बसावं लागेल. त्यामुळं विद्यार्थी आणि पालकांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर ज्या ज्या विद्यार्थ्यांना आमचं कॉलेज अलॉटमेंट झालेलं आहे, किंबहुना ज्या ज्या विद्यार्थ्यांना कोणकोणते कॉलेज अलॉटमेंट झालेले आहे त्या ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणचा आपला प्रवेश जर आपल्याला घ्यायचा असेल तर त्वरित पूर्ण करून घ्यावा.
तर सर, आता जी ऑनलाईन प्रोसेस चालू आहे, मग तुम्हाला काय वाटतं ह्या ऑनलाईन प्रोसेसमुळं तुम्हाला जेवढा कोटा पाहिजे विद्यार्थ्यांचा तेवढा पूर्ण होईल का?
याबद्दल अद्याप कोणतीच स्पष्ट सूचना नाही आहे, संदिग्धता आहे. आम्हाला जे विद्यार्थी संख्या त्यांनी घेतलेली आहे, तुमच्याकडं किती एकूण विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे त्यानुसार ते देतील का नाही याबद्दल आम्ही साशंक आहोत, कारण अद्याप बरेचसे विद्यार्थी हे ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या प्रोसेसमध्येच नाही आहेत. अद्याप माझ्या माहितीप्रमाणे 5 लाख विद्यार्थी हे ऑनलाईन प्रक्रियेच्या रजिस्ट्रेशनच्या म्हणजे पहिल्या स्टेपमध्येच नाही आहेत. त्यामुळं शासनाने पुन्हा कालपासून पुनर्रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि ती लवकरात लवकर व्हावं आणि प्रक्रिया यावर्षी प्रायोगिक तत्वावर जरी असली तरी ती लवकरात लवकर पूर्ण करून विद्यार्थ्यांना लवकरात लवकर प्रवेश देऊन शैक्षणिक सत्र लवकर सुरू व्हावं ही अपेक्षा आहे.
नमस्कार.
सर नमस्कार. आम्ही LOKSANDESH NEWS चॅनलकडून आलो आहे. जे आता आपला 11वीची ॲडमिशन चालू आहे ती ऑनलाईन चालू आहे. मग ती ऑनलाईन चालू असल्यामुळे खूप जणांची म्हणजे गडबड धावपळ उडलेली आहे. मग याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नमस्कार, मी MB Mohire, उपप्राचार्य, कस्तुरबाई कॉलेज, सांगली. या वर्षीपासून 11वीची जी ॲडमिशन प्रोसेस आहे, प्रवेश प्रक्रिया, ही राज्यभरामध्ये केंद्रीय पद्धतीनं होत आहे. परंतु ही केंद्रीय पद्धतीनं होत असताना ग्रामीण भागामधले ज्या विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम असणं किंवा त्यांना त्यांच्यापर्यंत सगळे मेसेज न गेल्यामुळं अद्यापही आज 3 तारखेपर्यंतसुद्धा जे अलॉटमेंट झालेली आहे विद्यार्थ्यातली, त्यापैकी अजून 60% विद्यार्थी आम्ही बोलवूनसुद्धा किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट न झाल्यामुळं किंवा त्यांना मेसेज व्यवस्थित न गेल्यामुळं आमच्यापर्यंत आलेले नाही. त्यामुळं आता आमच्याकडं तीनच दिवस शिल्लक राहिले. तर त्या 3 दिवसामध्ये पहिल्या राऊंडचे विद्यार्थी ज्यांना अलॉटमेंट झालेली आहे ते जर आमच्यापर्यंत आले नाहीत आणि त्यांनी प्रोसेस पुढची पूर्ण केली नाही तर त्यांना पुन्हा पुढच्या 3 राऊंडमध्ये येता येणार नाही. त्यामुळे या निमित्तानं मी सर्वच विद्यार्थ्यांना आवाहन करतो की ज्यांचं अलॉटमेंट आलेलं आहे, त्यांना मेसेज आलेला आहे, तर त्यांनी त्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये जाऊन पुढची जी प्रोसेस आहे ती पूर्ण करावी आणि आपला प्रवेश निश्चित करावा. आपोआप होईल किंवा मुदतवाढ मिळेल ह्या भ्रमामध्ये कुणी राहू नये, कारण 7 तारखेला हे संपल्यानंतर पुढं जर तुम्हाला पहिल्या राऊंडला पहिलं कॉलेज जे अलॉटमेंट झालं असेल ते नाही घेतलं तर 2, 3 आणि 4 राऊंडमध्ये तुम्हाला प्रवेश घेता येत नाही. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना मी या निमित्तानं आवाहन करतो की ज्यांना जे कॉलेज अलॉट झालेलं आहे त्यांनी तिथं जाऊन आपली प्रक्रिया काय आहे, जर आपल्याला प्रवेश घ्यायचा नसेल तरीसुद्धा तिथं जाऊन मार्गदर्शन घ्यावं आणि त्यांचं वर्ष वाया जाऊ नये किंवा ते या प्रोसेसपासून वंचित राहू नये एवढी काळजी आपण घेतली पाहिजे. शासनानं ऑनलाईन आणि केंद्रीय पद्धतीनं केल्यामुळं उपक्रम स्तुत आहे, कारण काय होतं की सगळ्या कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश अर्ज भरणं वगैरे याच्यापेक्षा ही गोष्ट चांगली आहे. परंतु शासनाने फार उशिरा प्रोसेस चालू केली. आता 13 मेला निकाल लागलेला आहे आणि आता 3 जुलै आपण आलेला आहे, तोपर्यंत अजूनही आपल्याकडं प्रवेश झालेले नाहीत आणि अजून एक महिनाभर ही प्रोसेस जर थांबली तर पहिल्या टर्ममधला जो वर्किंग डेज आहे ते कमी भरणार आहेत आणि त्यामुळं शैक्षणिक जे वातावरण आहे ते थोडंसं घाई गडबड होण्याची शक्यता.
मॅडम नमस्कार. तुम्ही 11वीच्या ॲडमिशनसाठी आलाय तिथे.
हो.
जे 11वीचं ॲडमिशन चालू आहे, जी ऑनलाईन प्रोसेसिंग चालू आहे, मग त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे चांगली आहे की वाईट आहे?
तसं बघायला गेलं तर पालकांसाठी वाईटच आहे. कारण सगळेच पालक काय शिक्षित नसतात, काही अशिक्षित पण असतात. त्यामुळे म्हणजे सगळ्यांनाच मोबाईल ऑपरेट करायला जमत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, सर्व्हर सारखा डाऊन होतो, त्यामुळे खूप प्रॉब्लेम्स येतात. त्यामुळं आधीची जी ऑफलाईन पद्धत होती ना, तीच खूप चांगली आहे पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी पण.
सर, मला असं अजून एक असं विचारायचं होतं की जी ऑनलाईन प्रोसेस चालू आहे, मग त्याच्याबद्दल तुम्ही पालकांना काय आव्हान कराल, म्हणजे काय सांगाल तुम्ही पालकांना?
आत्ता थोडासा उशीर झालेला आहे, कारण पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला निकाल लागल्यानंतर लगेचच त्यांनी अर्ज भरणं वगैरे गरजेचं होतं. साधारणपणे 20,88,000 विद्यार्थी या प्रोसेसमध्ये येणं अपेक्षित असताना साधारण 13 लाखापर्यंतच विद्यार्थ्यांची अलॉटमेंट किंवा त्यांनी नोंदणी केलेली आहे. असं असल्यामुळं काय झालं की एवढे 5-6 लाख विद्यार्थी तर इतर कोर्सेसला गेले असतील असं आपण समजूया, परंतु आत्ता जे 12-12.5 लाख जी काही नोंदणी झालेली आहे त्या पालकांनी आपले मोबाईल नंबरवर जी मेसेज येतात किंवा पेपरमधून न्यूज चॅनेलवरून जे येतात त्याला प्रतिसाद द्यावा आणि प्रोसेसकडे लक्ष द्यावं. गव्हर्नमेंटनं प्रत्येक वेळेला नोटिफिकेशन काढणं, प्रकटन देणं ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. प्लस प्रत्येक विद्यार्थ्याला रजिस्टर मोबाईल नंबरवर त्यांना पर्टिक्युलर मेसेज जातोय. तो मेसेज जर आपल्याला नाही समजला तर आपल्या जवळच्या कुठल्याही कॉलेजमध्ये, शाळेमध्ये जाऊन त्यांनी ते माहिती घ्यावी. काही पालकांना ते लक्षात येत नाही आणि काय असतं की बऱ्याच विद्यार्थ्यांच्याकडे मोबाईल नाही आणि पालक आपल्या गडबडीमध्ये हे मेसेज अशी पर्टिक्युलरली कळत नाहीत की कुठल्या कारणासाठी हा मेसेज आला असेल. तर त्या पालकांनी आपल्या मुलांना किंवा विद्यार्थ्यांना किंवा इतर माहिती असणाऱ्या लोकांना विचारावं आणि त्याची माहिती जवळच्या कॉलेजमध्ये, शाळेमध्ये जाऊन किंवा हेल्पलाईनचे नंबर जे गव्हर्नमेंटनं दिलेले आहेत त्याच्यावरती आपण चौकशी करा.
तर सर, मला एक सांगा, जे पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये जे गोंधळ उडालाय आजचा, मग तुम्ही काय सांगाल पालकांना आणि विद्यार्थ्यांना, तुम्ही काय सांगाल?
हां. मी पालकांना आणि विद्यार्थ्यांना हेच सांगेन की आत्तापासूनच खरोखरच ही पद्धत चांगली आहे. त्यामुळं संपूर्ण डिजिटायझेशन झाल्यामुळं आपल्या देखील आपल्या मुलांना आणि स्वतः देखील आता याच्यामध्ये माहिती घेणं गरजेचं आहे. सगळ्याच महाविद्यालयामध्ये पालकांच्यासाठी, विद्यार्थिनींच्यासाठी विशेष कक्ष चालू केलेला आहे. त्या पालकांना, मुलींना ऑनलाईन फॉर्म भरण्याची पद्धत समजावून सांगितली जाते. त्यांनी न घाबरता जवळच्या महाविद्यालयामध्ये जावं. ॲडमिशन त्यांना कुठेही घेतलं तरी चालतं, पण जवळच्या महाविद्यालयामध्ये जाऊन तिथल्या शिक्षकांना, प्राचार्यांना, पर्यवेक्षकांना त्यांनी भेटावं. सर्वजण त्यांना मदत करण्यासाठी तयार आहेत. त्यांचा गोंधळ आम्ही नाहीसा करू.
तर सर, माझा दुसरा प्रश्न असा आहे की आता जो आपला पहिला प्रवेश झाला त्याच्यामध्ये किती ॲडमिशन झाले आणि आता 7 तारखेनंतर येणारा जो दुसरा प्रवेश आहे त्याच्यामध्ये किती प्रवेश होतील, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता माझ्याकडं ज्यावेळी प्रवेशाची लिस्ट आली त्यावेळी माझ्या महाविद्यालयामध्ये जो कोटा आहे पूर्ण भरण्याचा त्यापैकी 30 ते 40%च ॲडमिशन माझ्याकडे आलेले आहेत. त्यामुळेच आम्ही थोडं गोंधळलो आणि माहिती काढली तर मला असं सांगितलं गेलेलं आहे की तुमच्याकडे जेवढा कोटा आहे तो तुमचा पूर्ण होईल, दुसऱ्या लॉटमध्ये तुम्हाला थोडी संख्या येईल, तिसऱ्या लॉटमध्ये थोडी संख्या येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता हे पहिल्यांदाच असं घडत असलेलं आहे म्हणून वेट आणि वॉच करणं इतपत आमच्या हातात आहे.
तर सर, माझा शेवटचा प्रश्न असा आहे की आता तुम्ही एक प्राचार्य म्हणून म्हणजे तुम्हाला काय वाटतंय की हे ऑनलाईन जी प्रक्रिया चालू आहे ती चालू राहिली पाहिजे की ऑफलाईन झाली पाहिजे?
आपलं हे आता डिजिटल वर्ल्ड आहे, अनेक गोष्टी ह्या ऑनलाईन व्हायला लागलेल्या आहेत. डिजिटल लिटरसी असायला पाहिजे, पण ते करत असताना 10वीच्या मुलांना 11वीला ॲडमिशन घ्यायचं कसं हे त्यांना 9वी आणि 10वीला शिकवलं पाहिजे असं माझं मत आहे. त्यांच्या पालकांच्या बैठका घेतल्या पाहिजेत आणि तिथंच त्यांना सगळं समजावून सांगितलं पाहिजे की आता मुलगा किंवा तुमची मुलगी 10वी झाल्यानंतर 11वीला जाणार आहे, त्यासाठी ऑनलाईनची पद्धत आलेली आहे आणि ती तुम्हाला अशा पद्धतीने करावी लागेल, याचं त्यांना ट्रेनिंग देणं गरजेचं आहे आणि याचा प्रसार समाजा माध्यमामध्ये होणं गरजेचं आहे. अजून लोकांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही की ऑनलाईन ॲडमिशन 11वीला घ्यावं लागतं. मागच्या वर्षी त्यांनी BBA BCAला तसं केलं होतं, त्यावेळी देखील असाच प्रश्न निर्माण झाला की पालकांच्या पुढं, 12वीच्या पालकांच्या पुढं असं गेलं नाही की बाबा आता BBA BCAला ॲडमिशन घेत असताना CETची परीक्षा द्यायला पाहिजे, ऑनलाईन फॉर्म भरायला पाहिजे. त्यामुळं ॲडमिशनची संख्या झपाट्यानं 25% आली. त्यावेळी पुन्हा दुसऱ्यांदा त्यांना ती ऑनलाईन परीक्षा घ्यायला लागली, त्यात देखील प्रतिसाद मिळाला नाही. तोपर्यंत महाविद्यालयाच्या मुलींनी इतर शाखेमध्ये ॲडमिशन घेतलेलं होतं. आता यावर्षी देखील तसं झालेलं आहे. त्यामुळं पुन्हा ज्या मुली यातनं स्किप झाल्या, 10वीनंतर ऑनलाईन फॉर्म भरला नाही, त्यांच्यासाठी देखील सरकारला काहीतरी वेगळा विचार करावा लागणार आहे. आहोत. मग आम्ही काय केलं, आमच्याच महाविद्यालयात बहुतांश महाविद्यालयामध्ये स्वतः पालकांना आणि मुलींना बोलवलं, इथंच संगणकावर आम्ही त्यांना संपूर्ण ती प्रेफरन्स देण्याची जी पद्धत आहे ती आम्हीच करून दिलेली आहे. पालक करू शकत नाहीत, कॅफेमध्ये गेले की कॅफेवाला जे डॉक्युमेंट्स मागतो ते त्याची गरज असते, त्याला पण थोडंसं नॉलेज कमी असतं, त्यामुळं तिथं कन्फ्यूज होतात, ते आमच्याकडे येतात, आम्ही तसं नाही म्हणतो, त्याच्यामध्ये ते मॅडम स्किप होऊन जातात की ॲडमिशनकडे येतच नाही आहेत. आणि त्यामुळं मला भीती आहे की ह्या ऑनलाईन पद्धतीमुळं ड्रॉपआउटची संख्या वाढेल का काय.
तर सर, आता जे ऑनलाईन आपली ॲडमिशन चालू आहे 11वी 12वीची, तर तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल आपल्या कॉलेजला फायदा झाला की नुकसान झालं?
पहिल्यांदा मी माझी ओळख करून देतो. मी श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर अनिल सुक्ते. तुम्ही खरोखरच मला विचारलेला प्रश्न अतिशय चांगला आहे. ज्यावेळी सरकारनं ऑनलाईन ॲडमिशन पद्धत आणली त्यावेळीपासून आम्ही थोडंसं गोंधळलेलो होतो, कारण त्यावेळी आमच्याकडं आकडा आला की सांगली जिल्ह्यामध्ये कनिष्ठ महाविद्यालयांची संख्या आणि विद्यार्थी भरण्याची संख्या याच्यामध्ये फार तफावत होती. म्हणजे महाविद्यालय जास्त आहेत आणि विद्यार्थिनींची संख्या कमी आहे. आमच्याकडे दरवर्षी इतर महाविद्यालयापेक्षा जास्तीत जास्त ॲडमिशन प्रवेश होतात. त्यामुळे आम्ही काळजीत पडलो की यावर्षी जर ऑनलाईन ॲडमिशन सुरू झाले तर आमच्या महाविद्यालयामध्ये येणाऱ्या मुलींची संख्या कमी होऊ शकते, कारण या मुली तिकडं डिवाईड होतील. नंतर प्रश्न असा पडला की समजा एखादी मुलगी जयसिंगपूरमधली आहे आणि तिला जर माझ्या महाविद्यालयामध्ये ॲडमिशन पाहिजे असेल आणि तिला जर दुसरं महाविद्यालय दिलं मिरजचं तर ती कसं जाऊ शकते? तिच्या मताचा काय इथं उपयोग होणार आहे का नाही? मुळात खास करून मी मुलींच्या महाविद्यालयामध्ये असल्यामुळं मुलींच्या बाबतीत मी थोडंसं बोलतो की मुळात आता मुलींना आम्हाला वाटतं की मुलींना शिक्षण द्यायला आहेत, मुली पुढे चालले आहेत, पण तसं नाही आहे. मुलींच्या शिक्षणाकडचा कल पुन्हा कमी होत चाललेला आहे. मुली 12वीपासून BA 1, 2 मुली ड्रॉपआउटचं प्रमाण पण जास्त व्हायला लागलेलं आहे. त्यामुळं आम्हाला काळजी होती. पण ज्यावेळी 2 दिवसापूर्वी हे संपूर्ण जाहीर झालं तेव्हा मी कन्फ्युजन झालो, कारण आमच्याकडं 100 120च्या 3 डिव्हिजन आहेत आणि आम्हाला पहिल्यांदा 57 मुली, 48 मुली अशा देण्यात आल्या. मी जे टेक्निशियन्स आहेत हे करणारे काम जे आपल्या जिल्ह्याचे, सांगली जिल्ह्याचे, त्यांना फोन केला आणि विचारलं की आम्हाला संख्या कमी आलेली आहे. मग त्यांनी सांगितलं की कटआउट जे झालेलं आहे तिथं बघा आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला दुसऱ्या राऊंडला, तिसऱ्या राऊंडला ॲडमिशन देत जाईन. आता पालकांचा प्रश्न जो आहे की हा पालकांचा प्रश्न असा आहे की आम्हाला मुळात मुलींना शिकवायचं का नाही आम्ही ठरवतो आणि हे ऑनलाईन प्रोसेस केल्यामुळं आम्हाला हे काही नकोच झालेलं आहे आता, कारण आमच्याकडे मोबाईल नाही आहे, मोबाईलची लिटरसी नाही आहे आम्हाला, म्हणजे मला तो शब्द वापरतो की कम्प्युटर लिटरसी नाही आहे असं त्यांचं मत आहे.
मॅडम, आता आपल्या जी पहिली फेरी झाली त्याच्यामध्ये किती ॲडमिशन झाले आणि आता येणारी दुसरी जी फेरी आहे 7 तारखेनंतरची, तर त्याच्यात किती ॲडमिशन होतील, याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
पहिल्या फेरीमध्ये एकूण राऊंडच्या म्हणजे एकूण संख्या आमची जी महाविद्यालयाची आहे त्याच्यामध्ये 10%च ॲडमिशन झालेले आहे आणि दुसरी फेरी 7 तारखेनंतर लागणार आहे, त्याच्यामध्ये 20% वगैरे होतील. पण इतकं समाधानकारक प्रवेश प्रक्रिया सुरू आहे असं मला तरी काय वाटत नाही आहे आणि असं बहुतेक सर्वच ठिकाणी चालू आहे. त्याच्यामुळं पालकांचा गोंधळ आहे की नेमकं दुसऱ्या फेरीमध्ये आपलं ॲडमिशन होईल की नाही, आणि आम्हाला सांगताना पण त्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे की पालक अशिक्षित आहेत आणि मोबाईल नसतो त्यांच्यामुळं ते नेट कॅफेमध्ये जातात आणि त्याच्यामुळं तिथंही एकदम म्हणजे सगळीच माहिती व्यवस्थित मिळेल आणि त्यांचं खात्रीनं ॲडमिशन ज्या महाविद्यालयात पाहिजे तिथं होईलच हे सांगू शकत नाही.
नमस्कार मॅडम, मी लोकसंदेशकडून आलेली आहे. तर आता 11वी 12वीची ॲडमिशन चालू आहे. तर मग त्याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये खूपच गोंधळ उडाला आहे, कारण आपल्या ॲडमिशन्स ऑनलाईन असल्यामुळे. मग त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
11वी 12वी आर्ट्स कॉमर्ससाठी आणि सायन्ससाठी सरकारनं आता पूर्ण राज्यभराच ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली आहे. परंतु याच्यामध्ये काय झालं आहे की ग्रामीण भागातील बहुतांश पालक आहेत की जे अशिक्षित आहेत आणि त्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही आणि ही प्रवेश प्रक्रिया राबवण्यासाठी त्यांना खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. जेणेकरून आम्ही पूर्वी कसं करायचो की पालक आल्यानंतर त्यांना मार्गदर्शन करून आम्ही ॲडमिशन घ्यायचो, पण आता पूर्ण प्रक्रिया शासनाच्या अधीन असल्यामुळे त्याच्यामध्ये खूप अडचणी यायला लागलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्येच राखीव प्रवर्गातील विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेटची पण सक्ती केलेली आहे की जे मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजसाठी आवश्यक होतं, जे आर्ट्स कॉमर्स सायन्ससाठी आवश्यक नव्हतं, तेही त्यांनी कंपल्सरी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ते दाखले मिळवण्यासाठी त्यांना एक एक महिना, दीड दीड महिना वेटिंग आहे. आणि हे पालक कामातून वेळ काढून तलाट्याकडे जाणं, तहसीलदार ऑफिसमध्ये जाणं, याच्यामध्ये त्यांचा खूप वेळ जात आहे आणि ते खर्चिक पण आहे आणि हे पालकांना परवडणारं नाही. त्याच्यामुळे शासनानं याच्यातून काहीतरी मार्ग काढावा आणि ही जी आरक्षणासाठी असलेली अट आहे ती शिथिल करावी. आणि मला वाटतं की सायन्ससाठी खूप मेरिट असतं, त्या ठिकाणी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवायला काही हरकत नाही आहे. पण आर्ट्स कॉमर्ससाठी मुळात विद्यार्थी संख्या आता सध्या तरी कमी आहे, अपेक्षेपेक्षा कमी आहे. त्याच्यामुळं ही प्रक्रिया म्हणजे आत्ता जी आहे ती ऑफलाईन करावी आणि सगळ्यांनाच म्हणजे पालकांचाही विश्वास सरकारवरचा वाढेल आणि विद्यार्थी पण गोंधळात पडणार नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळं जास्तीत जास्त याच्यामध्ये सुलभता कशी येईल याच्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.